मी कुठे उभी आहे तुम्ही बघताय का? भयंकर जागेवर मी उभी आहे. इथे झाडाची मुळं आहेत, तिथे साप फिरताय, तिथे कोळीष्टकं लागली आहे. तर ही भयंकर जागा म्हणजे आमच्या घबाडकुंड फिल्मचा सेट आहे. हा पूर्ण सेट आहे, मी तुम्हाला पूर्ण सेट दाखवते आज. माझ्या बरोबर या, फक्त घाबरू नका. हा एक मेन गाभा आहे पूर्ण. हा गाभा असा आहे की इथे होम हवन वगैरे होत असतं. पूर्ण बराच टाइम सिक्वेन्स इथे चालतो आणि तिथे आमचं चक्र वगैरे आहे जे फिरवल्यानंतर भूतपिशाच येतं जातं ते हँडल करण्यासाठी. या पाठीमागे हा एक रस्ता आहे, इथून पळापळी चालते. इथे एक भूताची रूम आहे जिथे सोनं लपवून ठेवलेलं असतं. सो हे तुम्हाला नंतर दिसेल. तिथून पटकन आपण घाबरू शकतो अशी जागा ठेवली आहे तिथे. इथे आता ते बॉडी हे बघा, हे बघू शकता तुम्ही. <laughs> असा भयंकर सेट आहे आमचा. इकडे या, हे पण बघू शकता. म्हणजे ह्या सेटवर कधीही काही होतं, अचानक हालचाली होतात, त्यामुळे आपल्याला सावध राहावं लागतं. आणि ह्या सेटवर हे बघा, असे वेगवेगळे चेहरे आहेत ज्याचे वेगवेगळे अर्थ आहेत. प्रत्येक कलाकृतीचा काहीतरी अर्थ आहे स्टोरीमध्ये. सो ही फिल्म बघताना तुम्हाला ते कळेल. आता आपण एक दुसऱ्या साईडने एंट्री घेऊ. ही एक वेगळी एंट्री आहे. हे सगळं फिल्ममध्ये जॉईन केलेलं आहे. ही एक महत्वाची रूम आहे खूप, जी मगाशी मी तुम्हाला खिडकीतून दाखवली. इथे बरंच सोनं असतं आणि ही मालकिणीची रूम आहे. ज्या या फिल्ममधलं जे भूत आहे तिची ही रूम आहे. इथे सहसा कोणी एंट्री करू शकत नाही आणि ती डोळ्यांनी हा दरवाजा ऑपरेट करते, त्यामुळे कोणालाही अशी इझिली एंट्री मिळत नाही. हा तुम्ही एक लुक टाकून असा बघू शकता. येस, इकडे आता ही बघा, ह्या भिंतीवर बऱ्याच कलाकृती आहेत आणि त्या कलाकृती जसं इथे एक चित्र आहे, असं बरंच दगडामध्ये काही काही दडलेलं आहे आणि ती प्रत्येक दगड एक काहीतरी वेगळी गोष्ट सांगतोय.
येस, तर आमच्या विहिरीच्या भुयारातलं एक ठिकाण दाखवायचं राहिलंय. या सावकाश या. हे असं आहे. इथे बराच काही होम हवन, ब्लॅक मॅजिक सगळं चालू असतं. इकडचं सोनं हडपण्यासाठी प्रयत्न चालू असतात. इथून बरेच प्राणी फिरत असतात. तुम्ही ते बॅट बघू शकता, त्यांनी हल्ले केले आहेत, त्यांना मारलं गेलंय. असं बरंच काही काही आमच्या सेटवर घडत असतं. हे सगळं ऐकायचं आणि बघायचं असेल तर तुम्हाला फिल्म बघावी लागेल. आणि मी तुम्हाला एवढं दाखवलंय, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलाय. आता मला तुम्ही सांगा की आमचा सेट तुम्हाला कसा वाटला आणि यात काय काय मजा येणार आणि कसं कसं वाटतंय हे तुम्ही प्रतिसाद कमेंट्समध्ये कळवा. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.